श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या Vidharbha chi Kavita या चॅनलमध्ये. तर आज मस्त असे आपण उपवासाचे डोसे बनवणार आहोत. तर हे मी साबुदाणा आणि भगरपासून तयार केलेले आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन तयार होणारी आहे. आपण नेहमी नेहमी साबुदाणा आणि भगर खाऊन कंटाळलोच असतो, तर त्याच्यापेक्षा एक वेगळी ही रेसिपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये साबुदाणा घेतला आहे. अंदाजे अर्धा पाव साबुदाणा होता आणि 50 ग्राम भगर घेतलेला आहे, म्हणजे वरई म्हणतो आपण त्याला काही भागामध्ये, तर ती घेतलेली आहे. तर सगळ्यात प्रथम मी साबुदाणा जो असतो तो भाजून घेणार आहे एकदम कमी गॅसवर. जास्त म्हणजे मोठा गॅस करायचा नाही, एकदम मीडियम गॅसवर आपल्याला हा साबुदाणा छान भाजून घ्यायचा आहे एकदम कडक होईपर्यंत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असाच म्हणजे मिक्सरवरून काढू शकता, पण कसं भाजलेला थोडासा बरा असतो. तर हे बघू शकता, तर आपला साबुदाणा थोडासा भाजलेला आहे. तर मी भगर पण याच्यात टाकून दिला आहे. तर भगर टाकायच्या वेळेस थोडंसं कॅमेरा काही शूट नाही केलं. साबुदाणा हा थोडासा म्हणजे मोठा असतो, त्याच्यामुळे याला वेळ लागतो. तर मी सुरुवातीला साबुदाणा भाजून घेतला आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये भगर टाकलेला आहे. तर बघू शकता, भगर पण थोडासा म्हणजे मीडियम म्हणजे छान झालेला आहे भाजून. आता दोन्ही पण हे आपल्याला चांगले म्हणजे मीडियम अशा प्रमाणात भाजून घ्यायचं आहे. जास्त म्हणजे कडक होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे जास्त वेळपर्यंत भाजायचं नाही आहे. आता ऑलमोस्ट हे आपले भाजून झालेलं आहे. तर मी आता एका ताटामध्ये हे थंड करायला ठेवलं आहे, कारण की गरम गरम आपण मिक्सरवर लावणार नाही आहोत. तर हे थंड झालं की आता आपल्याला मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. हे आता सगळं थंड झालं आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे म्हणजे जेवढं म्हणजे छोटंच भांडं घेतलेलं आहे, तर अर्धं अर्धं आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी आता मिक्सरवरून फिरवून घेणार आहे. छान अशी बारीक पूट करून घ्यायची आहे याची. तर बघू शकता एकदम पीठच झालेलं आहे हे. एक दोनदा म्हणजे पहिल्यांदा नाही होणार आहे, तर एक दोनदा असं कंटिन्यू फिरवत राहिल्यानंतर म्हणजे कमी जास्त कमी जास्त तर हे होऊन जाईल. आता हे आपलं पीठ मिक्सरवर वाटून झालेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, गोड दही. गोड दही नसेल तर तुम्ही आंबट दही पण घालू शकता. आणि याच्यामध्ये मी सेंधा नमक टाकलेलं आहे, जो आपण उपवासाला वापरतो. त्याच्यानंतर मी हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, 1 चम्मच साखर पण टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर पाणी टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे एकदम तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने पण चांगलं मिक्स करू शकता, पण याच्यात आपण हिरव्या मिरचीचं पेस्ट घातलेलं आहे, तो आपल्या हाताला म्हणजे आग होऊ शकते, तर त्याच्यामुळे चम्मचनीच मिक्स करा. जर तुमच्याकडे ती मिक्स करायचं हे असेल स्मॅशर, तर तुम्ही त्यांनी मिक्स करा. तर माझ्याकडे काही ते नव्हतं, त्याच्यामुळे मी चम्मचनी छान मिक्स करत आहे. तर बघू शकता इथं छान असं पातळ असं मी भिजवून घेणार आहे. अजून याच्यापेक्षा आपल्याला पातळ पाहिजे, कारण की डोसे करायचे आपल्याला, तर थोडेसे पातळच म्हणजे हे सारण आपल्याला लागेल. तर आता हे भिजवून आपल्याला चांगलं म्हणजे 10 मिनटासाठी रेस्ट होऊ द्यायचं, म्हणजे छान आपले डोसे छान तयार होतील. तर आता बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर आता आपल्याला डोस्याचा तावा घ्यायचा आहे. तर मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे छान. तर बघू शकता इथे छान आपल्याला जे काही सारण आहे ते पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि मस्त असे छान एकदम नरम आणि छान असे मऊ लुसलुशीत असे आपले डोसे तयार होतात. 5 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनिटानंतर बघू शकता छान अशी मस्त एक वाफ काढून घ्यायची याची आणि चारही बाजूनी छान हे पलटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपला डोसा मस्त तयार झालेला आहे एक. आता मी दुसरा अजून एक टाकून दाखवलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे डोसे तयार करून घ्यायचं आहे. एक म्हणजे नेहमी नेहमी आपण साबुदाणा आणि भगर खाऊन कंटाळलेलो असतो, तर हा एक म्हणजे उत्तम पर्याय आहे त्या साबुदाणा आणि भगरसाठी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता मस्त असे आपले डोसे तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मस्त नरम असे झालेले आहे आपले डोसे. तर झटपट तयार होणारे आपले उपवासाचे डोसे तयार आहेत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. चला मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची कविता. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.